हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. ही आहे आपली गावाकडची सकाळ. गावाला सकाळी उठलं की आपल्याला हिरवगार नेचर पाहायला मिळतं. आम्ही शेतात राहतो, त्यामुळे आमच्या घराच्या शेजारी पूर्ण शेती आहे, हिरवीगार झाडे आहे. सकाळी उठलं की थंड अशी वाऱ्याची झुळूक शरीर व मनाला स्पर्श करून जाते. सकाळी उठल्या उठल्या गावाकडे सगळ्यांची कामं चालू होतात. तर इकडे वैशू साफसफाई करत होती, कचऱ्याचं ढीग जाळण्याचं काम करत होती. पप्पांनी तोपर्यंत गाईचं दूध काढायला चालू केलं होतं. मम्मी गाईंचं शेण भरत होती आणि आजी थोडीफार कामं करत होती. आमच्या घरासमोर खूप झाडे लावलेली आहेत. त्यामध्ये मोगरा, गुलाब, पेरू अशी विविध प्रकारची झाडे आहेत. तर पप्पांना झाडे कट करण्यासाठी टाइम भेटत नाही, कारण शेतातली कामं, बाकीचीही खूप कामं असतात त्यामुळं. तर मी झा झाडं कटिंग करायला घेतली, पण मला प्रॉपर शेप देता येत नाही. मी बाजूचं बाजूचं कट केलं आणि पप्पांनी येऊन नंतर प्रॉपर शेप दिला. पप्पा हे झाडं कटिंगचंही काम करतात, त्यामुळे त्यांना प्रॉपर झाडाची कटिंग करता येते. मग त्यांनी येऊन सगळ्या झाडांना प्रॉपर शेप दिला आणि नंतर आमची सगळी झाडे कट करून झाली. माझ्या बॅकसाईडला जे आहे ते पेरूचं झाड आहे आणि ते गावरान पेरूचं झाड आहे, त्यामुळे पेरू खायला एकदम छान लागतात. तोपर्यंत आईने इकडे चुलीवरची भाकरी करून घेतल्या होत्या. चुलीवरची भाकरी खायला एकदम कुरकुरीत लागते. शेतातील वालाची भाजी आणि भाकरी खाल्ली आणि मन एकदम तृप्त झालं. चुलीवरच्या भाकरीची सर कशालाच येणार नाही. आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. जेवण झाल्यानंतर समू आणि पप्पा शेतातलं काम करायला गेले आणि आम्ही बाकीची घरची कामं करून घेतली. तर पप्पा शेतामध्ये कांद्याचे बी टाकत होते आणि समू त्यांना मदत करत होती. आम्हाला सगळ्यांना शेतातली कामं येतात, कारण आम्ही कायम मम्मी पप्पांना शेतातल्या कामात मदत करतो. मलाही सगळी कामं येतात शेतातली. मीही लग्नाच्या आधी सगळी कामं केली आहेत शेतामध्ये. मला आता एक वाक्य सांगावंसं वाटतं. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथे राबत कष्ट तो माझा शेतकरी बाप. शेतकऱ्याचे कष्ट हा एक फक्त शेतकरीच समजू शकतो. शेतकऱ्याला बारा महिन्यात कधीच सुट्टी नसते. त्याचं काम रोज चालू असतं आणि एवढं सगळं पीक पिकवून त्याला बाजार भेटेल का नाही हेही त्याला माहीत नसतं. तेही दुसऱ्याच्याच हातात असतं. शेतकरी बनणं हे कोणाचंही काम नाहीये. शेतकरी बनण्यासाठी खूप मोठं मन आणि काळीज लागतं. शेतकऱ्याच्या लाईफमध्ये कायम नवीन नवीन संघर्ष येत असतात आणि तो तसंच त्या संघर्षांशी लढून त्याचं जीवन जगत असतो. मी, आत्या आणि छकुली आम्ही तिघींनी तोपर्यंत पूर्ण कोथिंबीर निवडून ठेवली, कारण आज संध्याकाळच्या जेवणात कोथिंबीर वडीचा बेत होता. हे पहा कसे चिखलात खेळत आहेत.
कोथिंबीर निवडून झाली, शेंगाही फोडून झाल्यानंतर आम्ही गेलो शेतामध्ये वाल लावण्यासाठी. आम्ही सगळीच गेलेलो, कारण मम्मी त्यांना पण शेतातली भरपूर कामं असतात, त्यामुळे त्यांना हेल्प करण्यासाठी आम्ही सगळे गेलो होतो. ही गाऊन घातलेली आहे माझी आत्या, ती समोर आहे तिच्या ब्लॅक शर्टवाली, ती आत्याची मुलगी आहे, ती माझी आजी आहे मागं. आजीला थोडा आराम देण्यासाठी आम्ही सगळे काम करत होतो. पूर्ण वाल लावला, नंतर त्याच्यात मुळ्याचे बीही लावले. सगळं लावून झालं, नंतर आम्ही गेलो घरी. तर आज शेवभाजी करण्याचा प्लॅन होता. घरी गेल्यावर मी शेवभाजी केली, मसाले भात केला, रोटीचं पीठ मळून ठेवलेलं. मी केलेला स्वयंपाक ह्या सगळ्यांना आवडतो म्हणून हे मलाच कामाला लावतात. आम्ही लावलेल्या वालाला नंतर पप्पांनी पाणी दिलं. शेवभाजी वगैरे करतानाचा व्हिडिओ नाही काढलाय मी, डायरेक्टली जेवण करतानाच व्हिडिओ काढलाय. मी सगळं रेडी केलं होतं, फक्त रोटी करायची राहिली होती. नंतर आईनी रोट्या केल्या चुलीवरती गरमागरम आणि सगळे इकडं खायला बसले होते. तिकडे गरम रोटी करत होते, इकडे जेवायला बसले होते. ते सांगतायत भाजीची टेस्ट एकदम मस्त झाली आहे म्हणून. तर अशा प्रकारे भेटूयात आपण एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.